शुभविवाह या मालिकेच्या सत्तावीस एप्रिलच्या भागामध्ये भूमी सांगत असते, आकाश मैत्रीमध्ये पारदर्शकता हवे, तू माझ्यापासून काहीतरी लपवतोयस ना? आकाश म्हणतो कुठे काय, खरंच काही नाहीये. यावरती भूमी सांगते तू खोटं बोलतोयस, बोल लवकर, तू माझ्यापासून काहीतरी लपवतोयस, मग असा भांबावलायस का तू? आकाश म्हणतो नाही भूमी, अगं मी तुझ्यापासून काही लपवत नाहीये. भूमी म्हणते मला तुझ्या चेहऱ्यावरती दिसतंय ना, मैत्रीमधला रूल तू विसरलास का? तेवढ्यात त्याच्या कानामध्ये प्रशांत बोलतो, भाऊजी आपल्याला ना तिकडे अपॉइंटमेंट आहे, जर आपण उशिरा गेलो ना तर ती अपॉइंटमेंट निघून जाईल, व्हिजिटिंग अवर्स आपले निघून जातील. यावरती आकाश म्हणतो भूमी आत्ता खरंच मला वेळ नाहीये, माझी अपॉइंटमेंट आहे ना पायाची, त्यामुळे मला जायला लागेल, आपण नंतर बोलूया. असं म्हणत आकाश तिकडून निघून जातो. भूमी विचार करते मला हा फोटो त्याला दाखवायचा होता, त्याच्याशी बोलायचं होतं, पण हा माझ्याशी काही बोलायला तयार नाही, काही ऐकायला तयार नाहीये, काय करू मी ह्याचं? असा विचार करत ती तो फोटो जो तांडेलचा असतो तो आकाशला दाखवण्यासाठी त्याची वाट पाहत असते. तोपर्यंत इकडे आता रागिणीला स्टोर रूममध्ये भेटण्यासाठी अभिजित येतो आणि तो म्हणतो आई अगं तुला कळतंय का, तांडेलने हा फोटो पाठवलाय, म्हणजे भूमी त्या तांडेलपर्यंत पण पोहोचली, याचा काहीतरी सोक्षमोक्ष करायला पाहिजे. आज तर तांडेल वाचलाय, पण नेहमी नेहमी तांडेल वाचेल असं मला वाटत नाहीये. रागिणी म्हणते मी पण तुला तेच सांगते, या तांडेलचं आज नशीब चांगलं होतं म्हणून तो आज वाचलेला आहे, पण नेहमीच तो भूमीच्या हातून वाचेल असं नाही, त्यामुळे काहीतरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे. अभिजित म्हणतो तोच निर्णय मी घेतलेला आहे आणि आता मी ठरवले काय करायचं ते आई. असं म्हणत तिकडे आता तांडेलची एंट्री होते. तांडेल म्हणतो काय आहे, कोण आहे ही मुलगी आणि ही माझा का पाठलाग करत होती? रागिणी म्हणते अरे ही तीच मुलगी आहे ज्या बोटीवरती आपण तिला जाळण्याचा प्रयत्न केला ना, ही तीच मुलगी आहे. तांडेल म्हणतो काय, मग ही मला कशी ओळखते? यावरती अभिजित म्हणतो मूर्खा, तू आला होतास ना त्या दिवशी घरी. रागिणी म्हणते हो, उतावळा झालास तू आणि घरी आलास पैसे मागायला, त्याच वेळेला तिने तुला पाहिलं. तांडेल म्हणतो नाही नाही, खूप मोठा गोंधळ होऊ शकतो, म्हणजे जर तिने मला पाहिलं असेल ना तर ती पोलिसात गेली तर तर माझं काहीतरी होईल, नाही नाही तुम्ही काहीतरी करा, या सगळ्यामध्ये मी अडकलो ना तर मी तुम्हाला पण नाही सोडायचो. यावरती रागिणी म्हणते हो, तेच करण्यासाठी तुला इथे बोलवलेलं आहे, म्हणजे तुला तेच सांगायला इथे बोलवले अभिजित. असं म्हणत ती अभिजितला इशारा करते. अभिजित म्हणतो तू काळजी करू नको, तू पोलिसांच्या ताब्यात जाणार नाहीस याची पूर्णपणे काळजी आता आम्ही घेणार आहोत. तांडेल म्हणतो म्हणजे काय? त्याच वेळेला तांडेल म्हणतो तिला उचला लवकरात लवकर. अभिजित म्हणतो हो उचलायचं तर आहेच, पण कुणाला आणि कसं हे आम्ही ठरवू. असं म्हणत आता मात्र इकडे अभिजितने त्याच्या गुंडांना बोलवलेलं असतं. त्याच्या गुंडांना बोलवल्यावरती अभिजित तांडेलला उठवायला सांगतो. मग अभिजितचे गुंड आता तांडेलला किडनॅप करतात. तांडेलला किडनॅप करून त्याला आता अभिजित आणि रागिणी या दोघांनी आता एका बंदिस्त खोलीत ठेवलेलं असतं. आणि अभिजित म्हणतो तुझ्या एरियामध्ये तुला पकडणं खूप मुश्किल गेलं असतं, म्हणून आम्ही हे सगळं केलंय. आता तोपर्यंत इकडे भूमी पूजेची सगळी तयारी करत असते, सागर संगीत तयारी करत असते, पण डोक्यातून तिच्या तांडेलचा विचार काही जात नसतो. काय करू, हा आकाश काही माझा ऐकायलाच तयार नाहीये, म्हणजे तिकडे निवांत बसलेला आहे. मी त्याला बोलते आहे की मला तुला काही सांगायचं आहे, पण तो तिकडे फोनवरती निवांत बसलाय, आल्यावरती पण मला काही विचारावं असं त्याला वाटतच नाहीये.
आता मी स्वतःहून त्याच्याशी काही बोलायलाच जाणार नाहीये, मला इतका इतका राग आलाय ना त्याचा, असं म्हणत भूमी चिडलेली असते आणि आकाशला तांडेलचा फोटो तिला दाखवायचा असतो, पण आकाश लक्ष देत नाही म्हणून तिचा राग होत असतो आणि ती विचार करते रागिणी मॅडमना सांगू का, पण नको, त्यांना ऑलरेडी वाटत आहे की तसंही मला भास होतोय, त्यामुळे त्यांना काही सध्या सांगण्यात अर्थ नाहीये. आणि तितक्यात मानसी आणि अथर्व रुईची फुलं घेऊन येतात आणि दोघं जण गप्पा टप्पा मारत असतात. त्यावेळेला मानसी म्हणते रुईची फुलं आणण्यासाठी आम्ही गेलो होतो आई, पण मला सांगा दरवर्षी पूजेसाठी रुईची फुलं लागत असतील ना, मग रुईची फुलं दरवर्षी कोण ओळखतं? याला रुईची फुलं ओळखता येत नाही म्हणून हा मला घेऊन गेला होता. यावरती अथर्व म्हणतो आई या तुझ्या मूर्ख सुनेला काहीच कळत नाहीये, त्याच निमित्ताने आम्ही दोघं जोडीने गेलो, थोडा वेळ घालवला, पण हे हिला कुठे कळतंय. यावरती रागिणी म्हणते बघितलंस कसा लबाड आहे तो माझा मुलगा. मग इकडे अथर्व नाटक करत तिच्या गळ्यामध्ये फुलांची माळ टाकायला लागतो. रागिणी म्हणते ए ए काय चाललंय तुमचं, असं म्हणत रागिणी अथर्वला दम देते. इकडे तोपर्यंत भूमी विचार करत असते माझ्या मनातल्या गोष्टी कुणाला सांगू, बाबांना सांगू का, आत्ता आकाशला सांगू का, नको नको, मागच्या वेळेला गुढीपाडव्याला खूप मोठा गोंधळ झाला होता, म्हणजे मी त्या माणसाला बघितलं असं मी जेव्हा सगळ्यांना सांगितलं सगळ्यांचा गुढीपाडव्याचा मूड स्पॉईल झाला होता. आत्ता माझ्यामुळे हनुमान जयंतीचा पुन्हा एकदा मूड स्पॉईल व्हायला नको, त्यामुळे सध्या तरी मी काही सांगत नाही असा विचार भूमी करते. तोपर्यंत आकाश तिकडे येतो आणि काय काय सांगायचंय काय, भूमी विचार करते याला काय माझ्या मनामधलं कळतं की काय. आकाश म्हणतो नाही नाही, पूजेबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर किंवा पूजेसाठी अजून काही हवं असेल तर सांग की. भूमी म्हणते नको आणि भूमी चिडते आणि ती माळा ओवत असताना सुई तिच्या हाताला लागते. आकाश तिच्या हाताला लागली सुई पाहायला जातो पण ती रागारागात निघून जाते. ऑलरेडी आकाशवरती खूप चिडलेली असते कारण आकाशने तिला लक्ष न देता तिच्याशी बोललेलं नसतं. तितक्यात मानसी येते आणि म्हणते जीजू म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही दिलेली निळी साडी मी ताईला दिलेली आहे, पण तुम्हाला माहिती आहे ना तिला कळलेलं आहे की घरातल्या सगळ्या बायकांसाठी साडी तुम्हीच आणता, म्हणून तुम्हीच ही साडी आणले हे तिला समजल्यावर ती ही साडी नेसेल असं मला वाटत नाही. आकाश म्हणतो तू बघतच बस ती कशी साडी नेसते ते, तू दिलीस ना तिला साडी, बस झालं. यावरती मानसी म्हणते हो मी साडी तर दिले पण ती नेसेल की नाही हे तुम्ही बघायचं आहे. आता मात्र आकाश विचार करतो काहीही झालं तरी भूमीने ती साडी नेसायलाच पाहिजे. इकडे तोपर्यंत पौर्णिमाची नाटकं सुरू होतात. अभिजित येतोय असं पाहिल्यावरती ती रडण्याचं नाटक सुरू करते आणि आपल्या रूममध्ये रडत बसते. अभिजित येतो, काय झालं काय झालं रडायला? यावरती पौर्णिमा म्हणते या घरात मला काडीची किंमत नाही, म्हणजे ते आकाश भूमी तर सोडा, आजी तर सोडा, पण आता मला मानसी पण बोलायला लागलेली आहे. यावरती अभिजित म्हणतो झालं तरी काय, मग रंगवून रंगवून मानसीने कशी आपल्याला थोबाडीत दिली हे सगळं सगळं पौर्णिमा सांगते. त्यावरती अभिजित म्हणतो मानसीची एवढी हिंमत? त्यावरती पौर्णिमा म्हणते ही मानसीची हिंमत नाहीये, ही हिंमत कोणाची आहे माहिती आहे का? ही हिंमत आहे त्या अथर्वची. अथर्वने काय सांगितलं माहिती आहे तिला? म्हणजे ती मला सांगत होती की तुझा नवरा काय फक्त कटकारस्थानं करतो, मी आणि माझा नवरा आम्ही कसे आकाशच्या पुढे मागे करतो, त्यांच्याच जवळ असतो, हा सगळा त्यांचा डाव आहे, तुला मला कळत नाहीये. म्हणजे जर आकाशच्या त्याच्या जवळचा झाला आणि आकाशने सगळीच जी प्रॉपर्टी आहे किंवा सगळे जे स्थावर मालमत्ता आहे किंवा अधिकार आहेत ते जर अथर्वकडे घेतले ना तर मात्र आपलं काही खरं नाही. त्यामुळे आकाशसोबत नीट बोलून तुम्हाला ते अधिकार अथर्वकडे नाही तर आपल्याकडे घ्यायला पाहिजे. अथर्व कधी तुम्हाला मात देईल कळत नाही. आता इकडे असं म्हणत इकडे पौर्णिमा आई मुलगा भाऊ भाऊ यांच्यामध्येच फूट पाडण्याचा प्रयत्न करत असते. अभिजित म्हणतो या अथर्वची जर अशी चाल असेल ना तर या अथर्वला मी सोडणार नाही, अथर्वला मी धडा शिकवतो असं म्हणत अभिजित पण खूप चिडलेला असतो आणि अथर्व माझ्या विरुद्ध कागाळ्या करतोय काय, त्याला बरोबर अद्दल घडवतो. पौर्णिमा म्हणते बघा जरा नीट विचार करा, कारण तुमचाच भाऊ तुमच्या विरोधात कागाळ्या करतोय हे काय बरं वाटत नाहीये. आणि अभिजितला आता अथर्वबद्दल खूप राग येतो. तोपर्यंत भूमी आपल्या आईच्या फोटोजवळ बसलेली असते आणि ती फोटोजवळ बसून विचार करते, आई काय ग हा आकाश, म्हणजे ह्याला मला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे तर हा इकडे नाही आहे, नाहीतर नाहीतर इतका पुढे मागे पुढे मागे करत असतो ना नेहमी की काहीच विचारूच नकोस असं म्हणत भूमी आता आईच्या फोटोच्या इथे असते. तितक्यात मागून आकाश येतो. आकाश म्हणतो भूमी मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. भूमी म्हणते काय? आकाश म्हणतो ही बघ ही साडी आणली मी तुझ्यासाठी, म्हणजे मगाशी जी निळी साडी दिली ना ती चुकून तुझ्याकडे आली होती, ती निळी साडी ॲक्च्युली तुझ्यासाठी नाहीच आहे, म्हणजे ती निळी साडी आहे ती वेगळी आहे, मला निळा कलर ना अजिबात आवडत नाही, त्यामुळे तू ही साडी नेस, हा माझा फेवरेट कलर आहे. भूमी म्हणते तुझ्या आवडीनिवडी जपायला मी काही तुझी बायको आहे का रे? आकाश म्हणतो अगं तसंच नाही, आपली मैत्री आहे की नाही, मग मैत्रीमध्ये इतकं तर तू माझ्यासाठी करूच शकतेस ना, माझ्यासाठी ही साडी नेसू शकतेस ना, प्लीज प्लीज मला निळा रंग बिलकुल बिलकुल आवडत नाही, त्यामुळे प्लीज ही साडी नेस असं म्हणत तो भूमीला कन्व्हिन्स करतो आणि तिकडून निघून जातो. भूमी विचार करते अच्छा म्हणजे ह्याला निळा रंग आवडत नाही म्हणून याने मला निळा रंग घालू नको सांगितले, आता आता मी निळाच रंग घालणार, हीच साडी मी नेसणार. आकाश हे सगळं ऐकतो आणि विचार करतो भूमी अगं किती क्यूट आहेस तू. आणि आकाशला माहिती असतं की मी बोलल्यामुळे ही साडी नेसणार नाही म्हणूनच आकाशने हा प्लॅन केलेला असतो. तोपर्यंत इकडे दुसऱ्या दिवशी सगळी तयारी होते. अभिजित सागर संगीतपणे हनुमान जयंतीची तयारी करत असतो. तितक्यात आकाशला घेऊन अथर्व येतो आणि बोलो हनुमान की जय असं म्हणत घोषणा द्यायला लागतो. आजी म्हणते अभिजित यावर्षी आकाशची तब्येत बरी नाहीये, यावर्षी आकाशची तब्येत बरी नसल्यामुळे त्यामुळे तू ही पूजा करतोयस, पण लक्षात ठेव हनुमान हे सत्याचं प्रतीक होतं, आपल्या मालकाशी नेहमी त्यांनी प्रामाणिकपणा दाखवला आणि या सगळ्याचा पूजा करताना तुझ्या मनामध्ये भाव असू दे, म्हणजे याचा विसर पडू देऊ नको असं म्हणत इकडे आजी अभिजितला टोमणा मारत असते. तेव्हा रागिणी म्हणते आई आपण ठेवूया ना त्याच्यावरती विश्वास, म्हणजे इतका पण अभिजित काही हे नाहीये, सुधारेल तो, सुधारलाय म्हणूया आपण, आपण विश्वास ठेवल्याशिवाय कसं होईल असं म्हणत रागिणी अभिजितची पाठराखण करते. मग इकडे पूजेच्या वेळेला अथर्व म्हणतो काय रे म्हणजे तू इकडे तिकडे पाहतोयस, भूमिताईची वाट पाहतोयस ना तू, असं म्हणत अथर्व आकाशला छेडत असतो. आकाशची नजर एकटक भूमीला शोधत असते. भूमी कुठे दिसते हे तो पाहत असताना अचानकपणे त्याला निळ्या साडीमध्ये, त्याच्या फेवरेट रंगाच्या साडीमध्ये भूमी छान तयार होऊन आलेली दिसते आणि आकाश एकटक तिच्याकडे पाहतच बसतो. आकाशची नजर तिच्याकडून हटतच नसते. आकाश विचार करत असतो, या रंगामध्ये तू किती छान दिसतेस आणि मला माहिती होतं मी तुला दुसरी साडी नेसायला सांगितल्यावरती तू ही साडी नक्कीच नेसणार. भूमी एकदम हसून खेळून बाहेर येते आणि हातामध्ये जी पूजेची तयारी असते ती पूजेची तयारी ती आजीकडे देते आणि इकडे आता आकाशकडे पाहते की बघितलंस, तुला जो रंग आवडत नाही तोच रंग मी घातलाय. आता तोपर्यंत आजी म्हणते, अगं ही पूजेची तयारी आहे ना ही अभिजितकडे दे, कारण अभिजित आजची पूजा करणार आहे. मग भूमी ते सगळं अभिजितकडे देते आणि आता आकाशच्या इकडून बाजूला पासून मागे उभी राहण्यासाठी ती जात असते. सगळी पूजेची तयारी सागर संगीत असते, सगळेजण पूजा करण्यामध्ये व्यस्त असतात. त्यावेळेला भूमी जेव्हा मागे जात असते तेव्हा आकाश तिचा हात गच्च धरतो. आकाशने हात धरल्यावर ती भूमीला कळत नाही की नक्की काय चाललंय. आकाश तिचा हात धरतो आणि तिला थांबवतो. भूमी आकाशकडे पाहतच बसते. आकाश भूमीचा हात गच्च धरून तिला इशारा करतो, इकडे ये, आणि भूमीला खुणेनेच तो आपल्या जवळ बोलवतो. खुणेने भूमीला जवळ बोलवल्यावरती भूमी आकाशच्या अगदी जवळ येते आणि काय झालं, कशासाठी मला बोलवतो आहेस असं म्हणत तुसडेपणाने आकाशकडे पाहते. आकाश म्हणतो, खरं सांगू का तर काल मी तुला म्हटलं होतं ना की मला हा आवडत नाही रंग म्हणून निळा आणि दुसऱ्या रंगाची साडी दिलीस, पण तू ती दुसऱ्या रंगाची साडी नाही नेसलीस हेच उत्तम झालं. खरं सांगू का तर हा रंग पाहून मला असं वाटतंय की मला जो रंग आवडत नव्हता ना त्या पण रंगाच्या मी प्रेमात पडत चाललोय. म्हणजे हा निळा रंग मला बिलकुल आवडत नव्हता, पण तुझ्या तू नेसल्यामुळे मी निळ्या रंगाच्या सुद्धा प्रेमात पडतोय असं म्हणत आकाश भूमीसोबत फ्लर्टिंग करायला लागतो. भूमी रागारागात आकाशकडे पाहायला लागते आणि आता आकाशने आपल्यालाच उल्लू बनवलंय, आवडत असलेलाच रंग आपल्याला उलटसुलट म्हणून घालायला लावलाय हे भूमीला समजतं. आता इकडे पूजा संपन्न होत असते. भूमीचं लक्ष मात्र पूजेत नसतं. तिचं लक्ष असतं की बाबांना मी आमंत्रण दिलंय पूजेचं, मग बाबा अजून का नाही बरं आले? त्यांची हनुमानावरती इतकी श्रद्धा आहे तरी सुद्धा बाबांनी आजची वेळ कशी काय टाळली, का बरं बाबा आले नसतील असा विचार करत ती बाबांना फोन करत असते. तोपर्यंत बाबा फोन उचलत नसतात, कारण हा अथर्व आणि आकाश आणि बाबा या तिघांचा प्लॅन असतो. त्याच वेळेला आकाश म्हणतो, भूमी तुझं लक्ष नाहीये, काय चाललंय, तुझं लक्ष आहे तरी कुठे असं म्हटल्यावर ती पूजा संपन्न होते. भूमी सगळ्यांना प्रसाद देत असते, तर आकाशला सुद्धा प्रसाद देते. यावरती आकाश म्हणतो, तुझ्यासाठी जो प्रसाद आहे ना तो तुझ्या मागे उभा आहे असं म्हणत आकाश भूमीला मागे पाहायला सांगतो. भूमी मागे वळून पाहते तर काय, चक्क माधवराव आणि प्रशांत आणि निलांबरी आलेली असते. भूमी त्यांच्याकडे पाहते. माधवराव म्हणतात, थांब भूमी, तू तिथेच थांब असं म्हणत माधवराव स्वतःच्या पायावरती उभे राहतात. स्वतःच्या पायावरती उभे राहिलेल्या होती माधवरावांना भूमी पाहते आणि बाबा हे सगळं कसं घडलं असं म्हणत ती माधवरावांच्या जवळ येते. माधवराव म्हणतात, त्या हनुमंताची कृपा आणि आकाशरावांचे प्रयत्न. आकाशरावांनी मला न्याय मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केलेत, मला माझ्या पायावरती उभं केलंय, त्यांचे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत असं म्हणत खूप मोठा उलगडा की आत्तापर्यंत आकाशचं लक्ष का नव्हतं, आपण त्याला काही बोलतोय तर तो प्रतिसाद का देत नव्हता हे भूमीला समजतं. तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. ती आकाशकडे पाहते आणि मानेनेच, तू हे सगळं केलंस? आकाश तिला डोळ्यानेच हो, तू काळजी करू नकोस, मी तुझ्या नेहमी पाठीशी असणार आहे असं सांगतो आणि भूमीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं.